वन्यप्राण्यांची शिकार करून चोरटी वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. या कारवाईत दोन्ही आरोपींच्या ताब्यातील शिकार केलेले तीन मृत रानडुक्कर, एक भरमार बंदूक, दारुगोळा व अन्य साहित्य जप्त करण्यात आले. कुंदनसिंग शेरसिंग भुराणी, विजयसिंग सुरतसिंग भुराणी अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींना पुढील कारवाईसाठी वनविभागाच्या ताब्यात देण्यात आले. चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखा पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे 18 जुलैला रेल्वे क्रॉसिंगजवळ ब्रह्मपुरी आरमोरी मार्गावर सापळा रचून वन्यप्राण्यांची शिकार करून चोरटी वाहतूक करणारे कुंदनसिंग भुराणी, विजयसिंग भुराणी यांना पकडून त्यांच्या ताब्यातील शिकार केलेले तीन मृत रानडुक्कर, एक भरमार बंदूक, दारुगोळा व इतर साहित्य जप्त करण्यात आले. दोन्ही आरोपींविरुद्ध वन्यप्राणी संरक्षण अधिनियम आणि शस्त्र अधिनियमान्वये कारवाई करून पुढील कारवाईसाठी वनविभागाच्या ताब्यात देण्यात आले.